बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर पूर्णपणे फेक होता, बनावट होता, अशी धक्कादायक माहिती आज मुंबईच्या हायकोर्टामधून देण्यात आली. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला याबाबत अक्षय शिंदेच्या वडिलांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती. विधानसभेच्या निवडणूक लक्षात घेऊन माझ्या मुलाचा फेक एन्काऊंटर केला गेलाय आणि आज त्यावरती मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. मुंबई उच्च न्यायालयामध्ये नेमकं काय घडलं, न्यायालयाने काय आदेश दिले, चला सविस्तर पाहू. अक्षय शिंदे वय वर्ष चोवीस याला बदलापूरमधील एका शाळेमध्ये लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. याशिवाय बदलापूर, कल्याण आणि महाराष्ट्रातील सर्व भागामध्ये या घटनेचा निषेध केला गेला. लोकांनी आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी म्हणून रस्त्यावरती आंदोलन केलं. त्यानंतर पोलिसांनी अक्षय शिंदे या तरुणाला ताब्यात घेतलं होतं. ती पद्धतीने अक्षय शिंदे हा बदलापूरमधील एका शाळेमध्ये सफाई कामगार म्हणून कामाला लागला होता. आणि जेव्हा शाळेमध्ये घडलेल्या घटनेचं उघड झालं तेव्हा लोकांनी आक्रोश केला होता. त्यामुळेच पोलिसांनी अक्षय शिंदेला तात्काळ अटक केली होती. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्षय शिंदेला रिमांडसाठी घेऊन जात होते. त्यावेळेस अक्षय शिंदेबरोबर पाच पोलीस कर्मचारी होते. त्या पाच जणांच्या निगराणीमध्ये अक्षय शिंदेला घेऊन चालले होते. परंतु पोलिसांची व्हॅन मुंब्रा बायपास रोडवरती आली असता अक्षय शिंदेने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावली आणि पोलिसांवरती फायरिंग करण्याचा प्रयत्न केला. याच झटापटीमध्ये पोलिसांनी देखील अक्षय शिंदेला प्रत्युत्तर दिलं आणि त्यामध्ये त्याचा एन्काऊंटर झाला. अशी पोलिसांनी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केल्यानंतर माहिती दिली होती. आणि हाच अक्षय शिंदेचा एन्काऊंटर फेक होता असे अनेक लोकांनी शंका व्यक्त केली होती. तसेच अक्षय शिंदेच्या आईवडिलांनी देखील सांगितलं होतं, माझ्या मुलाचा फेक एन्काऊंटर केलाय. त्यावेळेस अक्षय शिंदेची बाजू मांडणारे वकील अमित कटारनवरे यांनी पुरावे दिले होते. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर पूर्णपणे फेक आहे. कारण की त्यावेळेस वकील अमित कटारनवरे यांनी सांगितलं होतं, अक्षय शिंदेवरती चार्जशीट दाखल झाला होता, त्याच्यावरती जे आरोप लावलेत ते कोर्टामध्ये अजून सिद्ध झाले नव्हते. त्या अगोदरच अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केला गेला. म्हणजे याचा अर्थ होता अक्षय शिंदेनी या प्रकरणामध्ये आणखीन कोणाचं नाव सांगू नये म्हणून अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केला गेलाय, अशी माहिती वकील अमित कटारनवरे यांनी दिली. त्यावेळेस देखील अक्षय शिंदेची बाजू मांडणाऱ्या वकिलांनी सांगितलं होतं, बदलापूरच्या शाळेमध्ये जे काही प्रकरण घडलंय त्या शाळेमधील सी सी टी व्ही देखील गायब होता. याशिवाय त्या शाळेचे संचालक आणि ट्रस्टी आपटे आणि कोतवाल ही घटना घडल्यापासून फरार होते. ते याचा अर्थ पूर्ण क्लिअर होता, शाळेमधील काही असे पुरावे जे लपवण्यात आले किंवा मिटवण्यात आले आणि अक्षय शिंदेला बळीचा बकरा बनवलं गेलं असं अमित कटारनवरे यांनी सांगितलं होतं. त्याशिवाय त्यांनी कोर्टामध्ये हे देखील सांगितलं होतं कशा प्रकारे अक्षय शिंदेचा फेक एन्काऊंटर केला गेलाय. सर्वात पहिली गोष्ट वकिलांनी सांगितली होती, ज्यावेळेस अक्षय शिंदेला पोलीस व्हॅनमधून घेऊन जात होते त्यावेळेस त्याच्याबरोबर पाच पोलीस कर्मचारी होते. याशिवाय अक्षय शिंदेच्या हातावरती बेड्या लावलेल्या होत्या. मग अशामध्ये एकटा अक्षय शिंदे पाच पोलिसांकडून बंदूक हिसकावून त्यांच्यावरती गोळीबार कसं काय करू शकतो? याशिवाय पोलिसांना आदेश दिलेले असतात, आरोपीच्या डोक्यावरती गोळी न मारता त्याच्या पायावरती गोळी मारली जावी आणि या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेच्या डोक्यामध्ये गोळी मारली गेली होती. वकील अमित कटारनवरे यांनी हे देखील सांगितलं होतं, एखाद्या सामान्य माणसाला बंदूक लोड करता येत नाही, त्याला बंदूक लोड करण्याचं प्रशिक्षण घ्यावं लागतं. एखाद्या सामान्य व्यक्तीच्या हातामध्ये जर आपण पहिल्यांदाच रिव्हॉल्वर किंवा बंदूक दिली तर त्या व्यक्तीला ती लोड करता येत नाही. याशिवाय त्या व्यक्तीला हे देखील माहिती नसतं समोरच्या व्यक्तीवरती बंदुकीने गोळी कशी मारायची. याशिवाय पोलिसांनी ही देखील माहिती दिली होती, ज्या दिवशी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्या दिवशी अक्षय शिंदेने पोलिसांवरती गोळीबार केला होता, तर त्या बंदुकीमधील गोळ्या देखील त्या ठिकाणी सापडल्या नाही. म्हणजेच एकंदरीत एन्काउंटरच्या दरम्यान जे काही पुरावे मिळाले होते ते हे सिद्ध करत होते अक्षय शिंदेचा एन्काउंटर नाही तर हत्या झाली होती. याबाबत त्याची कोर्टामध्ये अहवाल किंवा सुनावणी येणं बाकी होतं. पण आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला या प्रकरणामध्ये कोर्टामध्ये सुनावणी झाली. आज कोर्टामध्ये न्यायमूर्ती रेवती डेरे यांनी याबाबत अहवाल सादर केला. त्या अहवालामध्ये काही धक्कादायक माहिती लिहिलेली आहे. त्या अहवालामध्ये सर्वात अगोदर अक्षय शिंदेच्या एन्काउंटरबद्दल माहिती लिहिली होती. न्यायमूर्ती रेवती डेरे यांनी जेव्हा तो अहवाल वाचला तेव्हा त्यामध्ये लिहिलेलं होतं, अक्षय शिंदेला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तलोजामधून जेव्हा त्याला बदलापूरला घेऊन जात होते तेव्हा मुंब्रा बायपासवरती अक्षय शिंदेने पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावली, पोलिसांवरती गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनी असा कोणताही पुरावा दिला नाही जेणेकरून हे सिद्ध होईल अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावली होती. दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांनी ही माहिती दिली होती, अक्षय शिंदेने गाडीमध्ये पिण्यासाठी पाणी मागितलं होतं. त्यावेळेस पोलिसांनी त्याचे हात खोलले आणि त्याला पिण्यासाठी पाणी दिलं आणि हीच संधी साधून अक्षय शिंदेने पोलिसांची बंदूक हिसकावली आणि त्यांच्यावरती फायरिंग करण्याचा प्रयत्न केला. परंतु यावरती कोर्टामध्ये सांगण्यात आले, जेव्हा पोलिसांनी अक्षय शिंदेला पिण्यासाठी पाणी दिलं होतं ते ग्लासनी दिलं होतं की बॉटलनी दिलं होतं. जर ग्लासनी दिलं होतं तर तो ग्लास किंवा बॉटलनी दिलं होतं तर ती बॉटल पोलिसांनी कोर्टामध्ये सादर केली नाही. पोलिसांनी आपल्या बळाचा वापर करून अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला. आज मुंबईच्या उच्च न्यायालयामध्ये हे सांगण्यात आलं. पोलिसांनी जी काही घटना सांगितली, जे काही पुरावे दिले ते कोर्टाला पटत नाहीत. त्यामुळे कोर्टाने आदेश दिले, ज्या दिवशी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्या दिवशी जे कोणी पाच पोलीस कर्मचारी अक्षय शिंदे बरोबर होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करण्याचे आदेश देखील कोर्टाने दिले आहेत. पण जेव्हा अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता तेव्हा महाराष्ट्रामधील बरीचशी जनता खुश झाली होती, परंतु त्या लोकांना हे माहिती नव्हतं अक्षय शिंदेवरती चार्जशीट दाखल झाला होता आणि कोर्टामध्ये ते आरोप त्याच्यावरती अजून सिद्ध झाले नव्हते. ते आरोप कोर्टामध्ये सिद्ध होण्या अगोदरच अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर बदलापूर प्रकरण जागेवरच थांबलं होतं. त्या शाळेमध्ये हे प्रकरण घडलं होतं त्या शाळेमधील C C T V footage गायब होते. शिवाय शाळेचे संचालक आणि ट्रस्टी आपटे आणि कोतवाल हे दोघंही दोन महिन्यापासून फरार होते. जेव्हा अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला त्यानंतर शाळेचे ट्रस्टी आणि संचालक हे बाहेर आले होते. म्हणजेच त्यावेळेस पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं होतं.